मार्गशीर्ष गुरुवार म्हणजेच महालक्ष्मी गुरुवार व्रत प्रारंभ जसा विशिष्ट स्वरूपात केला जातो तसेच उद्यापन देखील योग्य पद्धतीने करावे. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन कधी करावे? चौथ्या गुरुवारी की पाचव्या गुरुवारी? अमावस्या आहे पाचव्या गुरुवारी तर काय करावे? काही अडचणी असल्यास कसे करावे? उद्यापन कसे करावे? उद्यापनाचे साहित्य, उद्यापनानंतर साहित्याचे काय करावे? महालक्ष्मी व्रत उद्यापनाचे काही नियम देखील सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. उद्यापनाविषयी जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या जीवनात व वास्तूमध्ये शांती, धनलाभ, लक्ष्मी प्राप्ती कायम घरात राहावे यासाठी लक्ष्मी व्रत करतात. श्री महालक्ष्मीचे व्रत जो नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. असे काही पुराणामध्ये महालक्ष्मी व्रताचा उल्लेख आढळतो. अनेक भाविक श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. आपल्यावर श्री महालक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे हा त्यामागील त्यांचा हेतू असतो. व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतोच. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा आरंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते. महालक्ष्मी व्रत उद्यापनाचे थोडक्यात नियम बघूयात. त्यानंतर लगेचच उद्यापन कसे करावे हे देखील बघूयात. त्याचबरोबर अमावस्या आहे तर उद्यापनाचे कसे करावे हे देखील सांगणार आहे. गुरुवारी प्राप्तकाळी उठावे, शुचिर्भूत व्हावे. त्याचबरोबर शुद्ध अंतःकरणाने शुद्ध भावनेने पूजाविधी करावी. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी अचानकच काही अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी व इतर उपवास असेल तर त्या दिवशी गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. सायंकाळी गाईची पूजा करावी, तिला नैवेद्य दाखवावा. उद्यापनाच्या दिवशी देखील आरती करावी, कहाणी वाचावी. 7 सुवासिनींना व 7 कुमारिकांना हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ व एक एक कथेची पुस्तके द्यावी. उद्यापनाचे संपूर्ण साहित्य काय हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र, दक्षिणादान द्यावे. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. पूजा करताना मन अगदी आनंदी, प्रसन्न व शांत असावे. दुखी संतापी मनाने पूजा करू नये. नियमानंतर आपण बघूयात महालक्ष्मी उद्यापन कसे करायचे. थोडक्यात पूजाविधी व साहित्य.
चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी महालक्ष्मी पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी, कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर शेजारी असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकासाठी आमंत्रित करावे. आपल्या घरी देवी रूपाने आले आहेत असं समजून बायकांचे स्वागत करावे. सुवासिनींना बसण्यासाठी आसन द्यावे. देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना हळद कुंकू लावावे, त्यांची ओटी भरावी, त्यांना फळे द्यावीत, त्यांना केळी किंवा एखादे फळ द्यावे, फूल किंवा गजरा द्यावा, महालक्ष्मी पुस्तके द्यावी, एखादी भेटवस्तू अवश्य द्यावी. त्यांची ओटी भरून भावपूर्ण नमस्कार करावा. याचबरोबर उपवास असल्याने दूध किंवा भोजन द्यावे. तुमची इच्छा असल्यास त्या दिवशी कन्यापूजन देखील करू शकता. त्याचबरोबर मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेच आहे की तुम्ही ब्राह्मणांना शिदा, दक्षिणा किंवा वस्त्रदान करू शकता. आपण 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार पूजा करताना जे काही साहित्य घेतले होते आणि ज्या पद्धतीने पूजा मांडली त्या प्रकारेच पूजा मांडायची आहे. उद्यापन असल्यामुळे ओटीचे साहित्य, व्रतकथा पुस्तके, सुवासिनींना देण्यासाठी काही भेटवस्तू, फळे या गोष्टी ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम गणेश पूजन, संकल्प, आवाहन, हळद कुंकू वाहणे, काजळ वाहणे, सिंदूर लावणे, मंगळसूत्र, बांगड्या या प्रकारचा सर्व शृंगार व्हावा, फुले व्हावीत, धूप आरती, नैवेद्य प्रदान करावा, तांबूळ प्रदान करावा, दक्षिणादान द्यावे, आरती करावी, मंत्रपुष्पांजली, प्रदक्षिणा, महालक्ष्मी सूक्ताचे पठण करावे. त्यानंतर विसर्जन. षोडशोपचार पूजा झाल्यानंतर लक्ष्मी मातेला मनोभावे वंदन करावे, प्रार्थना किंवा क्षमा याचना करावी. हे माता लक्ष्मी, मी 5 गुरुवार तुझे मनोभावे पूजन केले आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत नकळत जर एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा कर व सदैव आमच्या घरावर तुझी कृपा राहू दे अशी प्रार्थना करावी. त्यानंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे म्हणावे. उत्तर पूजा करताना दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. लक्ष्मी मातेला मनोभावे नमस्कार करावा, पूजा करावी. कलशातील नारळ उचलून ठेवावे. गजरा, फुले केसांमध्ये माळावी. दुर्वा, नारळ व इतर निर्माल्य वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. तांदूळ पक्ष्यांना खायला टाकावे. सुपारी किंवा इतरत्र काही साहित्य असेल तर तुम्ही ते खाण्यासाठी वापरू शकता. वस्त्र तुम्ही गरजू व्यक्तीला दान देऊ शकता. काही जण नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. कलशातील पाणी घरातील सर्व दिशेला शिंपडावे आणि उर्वरित जे पाणी आहे ते तुळशी वृंदावनामध्ये अर्पण करावे. तर यावर्षी पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. महालक्ष्मीचे हे व्रत कुठल्याही तिथीला साजरे केले जाऊ शकते आणि त्याचे उद्यापनसुद्धा कुठल्याही तिथीला येऊ शकते. अगदी अमावस्येला सुद्धा करता येते. दिवाळीतील महालक्ष्मी पूजन या पवित्र तिथीलाच करतात, त्यामुळे अमावस्येला उद्यापन केलेले चालते. पण शंका कुशंका असतील तर अमावस्या लागायच्या आधी म्हणजेच संध्याकाळी 7 वाजायच्या आधी उद्यापन करून घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही त्याआधी उद्यापन करण्यास काहीच हरकत नाही. त्याचबरोबर काहींना पाचव्या गुरुवारी काही अडचणी असतील तर चौथ्या गुरुवारी देखील तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता व पाचव्या गुरुवारी फक्त उपवास करावा, पूजा करावी, कथा वाचावी. उद्यापनाविषयी तुमचे काही अजून प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. याआधी मार्गशीर्ष गुरुवारचे जे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यामध्ये देखील कमेंटमध्ये मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला अजून जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.